2-2.5 मिनिटामध्ये लक्ष एकत्र आपण ठेवू शकत होतो. पूर्वीच्या काळी 2-2.5 मिनिटं लक्ष एकत्र ठेवू शकत होतो. आता 47 सेकंद फक्त ठेवू शकतो, कारण आता सोशल मीडियाचं जग आहे आणि म्हणून आता रील आल्यात, 40 सेकंद 47 सेकंदाची रील, पटकन जेवढं लक्ष आहे तेवढीच रील. आता सोशल मीडिया खूप ऍक्टिव्ह झालंय. जसं सोशल मीडिया ऍक्टिव्ह झालं तसं तुमचं मन सुद्धा खूप ऍक्टिव्ह झालंय, चंचल झालंय आणि ते अधिक चंचल बनलंय माकडापेक्षा जास्त, मरकटापेक्षा जास्त. ते एका जागी थांबतच नाहीये आणि म्हणून आत्ता मेडिटेशनची गरज आहे. आत्ताच्या जगाला मेडिटेशनची जास्त गरज आहे, लक्षात ठेवा. पूर्वी लक्ष एवढं विचलित होत नव्हतं, आता एक मिनिट सुद्धा लक्ष एका जागेवर राहत नाही. 47 सेकंदाच्या वर आपलं लक्ष एका जागी कॉन्सन्ट्रेशन राहत नाही. म्हणून या जगाला, आत्ताच्या जगाला सगळ्यात जास्त गरज आहे ती मेडिटेशनची. लक्ष एका जागी ठेवता आलं पाहिजे, मन एका जागी कंट्रोल करता आलं पाहिजे, त्यानं तुमच्या व्याधी कमी होतील, शरीराच्या व्याधी कमी होतील, मनाच्या व्याधी कमी होतील, राग कमी होईल, चिडचिड कमी होईल, प्रगती चांगली होईल, कॉन्सन्ट्रेशन चांगलं राहील आणि त्यामुळं वाचलेलं ऐकलेलं चांगलं समजेल, परिणामी तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती होईल. मन इतकं चंचल झालंय आता, पूर्वीपेक्षा आत्ताचं मन चंचल झालंय, मन एका जागी राहत नाही. म्हणून पूर्वी सुद्धा मेडिटेशन घेतलं जात होतं, पण आत्ताच्या जगात मेडिटेशन घेणं नितांत गरजेचं आहे. आता सुसाईड वाढल्या, पूर्वी खूप सहन केलं जायचं, साध्या भाकरी खाऊन लोक जगायची, साध्या भाकरी खाऊन, चटणी भाकरी खाऊन लोक दिवस काढायची. आता गरजा वाढल्या, चटणी भाकरी खाऊन कुणी जगत नाही, चटणी भाकर खायची वेळ आली तर ते सुसाईड करताय. लक्षात ठेवा, आपण आता चंचल झालोय. आपण आता आपलं मन पूर्वीपेक्षा खूप सेन्सिटिव्ह झालंय. आता मेडिटेशनची गरज आहे. पूर्वी बापानं लेकराला मारलं तरी काही फरक पडत नव्हता, आता बापानं लेकराला मारलं तर सुसाईड करण्याची भीती आहे. पूर्वी गुरुजीचा मार बदबद खायचे, बोट फुटूस तर पोरं, अरे का? आता जर बोललं जरी वाकडं, नुसतं घरातला बाप जरी बोलला ना लेकराला वाकडं, तरी ते 2 दिवस पोरग जेवत नाही, त्याची सुसाईडची शक्यता असते. आता लोक हलके झालेत, आता मेडिटेशनची जास्त गरज आहे. निरोगी राहण्यासाठी मेडिटेशन काम करतं, तुम्हाला स्थिर करण्यासाठी मेडिटेशन काम करतं, तुमच्या व्यवसायातली प्रगती करण्यासाठी मेडिटेशन काम करतं, तुमची चिडचिड कमी करण्यासाठी मेडिटेशन काम करतं. आता ट्रॅफिक एवढं वाढलंय, चिडचिडपणा वाढला.
ट्रॅफिकनं माणूस त्रस्त होतो, चिडचिडपणा येतो. आत्ता मेडिटेशनची गरज आहे. या जगाला आता तारू शकतं ते मेडिटेशन, ध्यान. म्हणून तुम्हाला ज्यावेळी जमन त्यावेळी ध्यान करा. तुमच्या नाही वेळ तुम्हाला भेटला, तुमच्या गाडीत बसलाय, तुमचा ड्रायव्हर गाडी चालवतोय, मोबाईल वगैरे सगळं बंद आहे आणि मेडिटेशन करा. लावलं तर चांगलं एखादं सुरेख म्युझिक लावा आणि तुमचे मेडिटेशन सुरू करा. गाडीत बसल्या बसल्या, प्रवास करता करता मेडिटेशन करा, काही फरक पडत नाही. मनाला स्थिर करा. मग मेडिटेशन करणे म्हणजे काय करणे? मन एका जागेवर आवर घालणे, त्याला कंट्रोल करणे, मनाला स्थिर करणे, मनाला स्थिर एका जागेवर जास्तीत जास्त वेळा स्थिर करणे म्हणजेच मेडिटेशन आहे. सोपं, सरळ, सोपं, साधं. त्याचे नियमन हे बाकीच्या भानगडी नाही समजल्या ना, नाही समजू द्या. जेवण करतात, जेवणामध्येच मन कसं स्थिर राहील. तुम्ही जी भाकरी चावून खाताय, एक भाकरी खाईपर्यंत मन त्या भाकरीवर आणि त्या भाजीवर स्थिर करा. एक भाकरी खाईपर्यंत त्या भाकरीवर आणि भाजीवर मन स्थिर करा. मन स्थिर नाहीये. जेवताना भाजी भाकरीवरलं मन व्यवसायात जात आहे, भाजी भाकरीवरलं मन नोकरीत जात आहे, भाजी भाकरीवरलं मन माणसांकडे जात आहे, भाजी भाकरीवरलं मन मोबाईलमध्ये जात आहे. मनाला आपण कंट्रोल केलंच नाही आणि म्हणून मन भटकतंय आणि भटकून भटकून ते अतिचंचल झालंय. आता पूर्वीच मन चंचल आहे, ते अतिचंचल झालंय आणि सोशल मीडियानं त्याला अधिक चंचल केलंय. म्हणून आता रील आल्या, 47 सेकंदाची रील. जास्त वेळ माणूस एका जागेवर राहू शकत नाही, हे माहिती आहे त्यांना, म्हणून त्यांनी रील पण आता कमी सेकंदाची काढली. पूर्वी व्हिडिओ असायचे, पूर्वी मोठे मोठे व्हिडिओ ऐकायचे, 2 तास, 3 तास, 4 तास प्रवचन ऐकायचे. नंतर ते शॉर्ट शॉर्ट शॉर्ट. पूर्वीचा सामना पण 50 ओव्हरचा असायचा, पुन्हा 20-20 आला, दनफट, कोण बसायला बघत. जग एवढं फास्ट झालंय आणि या फास्ट जगाला फास्ट मन सुद्धा त्याने तेवढं फास्ट केलंय, मन सुद्धा तेवढं अधिक चंचल केलंय आणि चंचल मन हे तितकंच धोकादायक असतं. म्हणून त्या मनाला स्थिर करावं लागतं, मनाला कंट्रोल करावं लागतं. म्हणून रोज ध्यान केलं पाहिजे. 5-10 मिनिटं शरीर सुदृढ करायचं असेल तर रोज व्यायाम केला जातो, मनाला स्ट्रॉंग करायचं असेल तर रोज ध्यान केलं जातं. शरीराला सुदृढ करायचंय तर रोज व्यायाम करा आणि मनाला सशक्त करायचंय तर रोज ध्यान करा. आणि भाषणाला सशक्त करायचंय तर 2 प्रकारचे टॉनिक घ्या आणि सराव करा. ते टॉनिक आहेत म्हणजे जसं शरीराला टॉनिक घेऊन जर व्यायाम केला तर शरीर चांगलं बनतं. मग भाषणाला जर तुम्हाला चांगला वक्ता बनायचंय तर 2 टॉनिक घ्या आणि सराव करा. ते 2 टॉनिक कोणते? ऐकणं आणि वाचन. ऐकणं आणि वाचन या 2 गोष्टी सातत्यानं करा, रोज करा, सातत्यानं करा आणि त्याचा सराव करा. नुसतंच वाचन ऐकणं सुद्धा करू नका. ते व्यक्त होता येतं का, मी जे ऐकलं ते मला बोलता येतं का, याचा सराव करा. तुम्ही चांगल्या चांगल्या वक्तृत्वापर्यंत जाणार. रोज ऐका, उत्तम श्रोता चांगला वक्ता असतो. म्हणून भरपूर ऐका, भरपूर वाचन करा. मला सवय लागली आहे, रोज काही ना काही वाचल्याशिवाय मी झोपत नाही. माझे पोरं तिथे त्यांना विचारा, रात्रीत रातच उठून बसतो वाचायला.
कधी कधी जर जाग आली त्यांना तर बघत असेल बाबू असतो इथं. रात्रीच सगळे झोपलेत. वेळ वाया घालूच नका. ज्याला श्रीमंत व्हायचंय त्यानं धनाचा कण सुद्धा वाया घालवायचा नाही आणि ज्याला मोठं व्हायचंय त्यानं वेळेचा क्षण सुद्धा वाया घालवायचा नाही. फुकट घालतो एनर्जी, फुकट.